आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पेडकाई माता विद्यालयात वृक्ष दिंडीचे आयोजन. नांदगाव तालुक्यातील पेडकाई माता सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या माध्यमिक साकोरे विद्यालयात देवशयनी आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला वृक्ष दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन टाळ, चिपळ्या, मृदुंग व लेझिमच्या तालावर ठेका धरत विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये भजनाच्या तालावर नाचत फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. ज्ञानोबा तुकाराम व विठुरायाचा जयघोष करत वृक्ष लागवडीचे महत्त्व यावेळी समजून सांगितले. यासाठी विद्यालयातील शिक्षक पूनम बोरसे, S G. Surse, K. S. Kshirsagar, Bhabad, S. S. Borse यांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक योगेश पाटील, V. P. Borse, R. B. Borse आदी शिक्षक, शिक्षकेतर वृंद, माता, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.